हे हा रथ मोदी सरकारचा करता की भारत सरकारचा मला उत्तर हवंय हे हे नो व्यक्ती हा माझा आक्षेपाचा मुद्दा नाही सिस्टीम हा माझा आक्षेपाचा मुद्दा आहे का शूटिंग करून घ्या मी लपून विचारत नाही व्यक्ती हा माझा आक्षेपाचा मुद्दा नाही शिस्टीम हा माझा आक्षेपाचा मुद्दा आहे हे हा रथ मोदी सरकारचा की भारत सरकारचा मला उत्तर हवंय हे हे सारनो काय तू हा जोडल्यास गप्प तू बोल मला थांबवा प्रश्न विचारला मी हा रथ मोदी सरकारचा सरकार जास्त या म्हणजे या बाबू शूटिंग करून हा रथ मोदी सरकारचा कि भारत सरकारचा उच नाव या खर्चाला तरतूद किती आहे पंचवीस हजार आहे माझ्या सोर्सनी मला माहिती दिलेली आहे हा इथं जो आता झेंडा लावलेला आहे जो ध्वजस्तंभ बांधलेला आहे त्याला खर्च आहे पस्तीस हजार रुपये माझ्या सोर्सनी मला माहिती दिलेली आहे त्या झेंडा वंदन करताना तलाठी माटवण त्याला ग्रामपंच ग्रामसेवक माटवण ग्राम, ग्राम, माट ग्राम सरपंच माटवण उपसरपंच माटवण आणि एक नोटीस होती माझ्या सोर्स ची माहिती आहे की जर तुम्ही हा खर्च केला नाही तर तुमच्यावरती राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल केला जाईल ताबडतोबी ना त्यांनी तो एका चार दिवसामध्ये तो धर्मस्तंभ बांधला आणि तिथं लावला त्याच्यावरती आतापर्यंत आक्षेप नंबर एक एकट्याच मोदी पंतप्रधान झाले नेहरू पंतप्रधान नाहीत इंदिरा गांधी नाहीत लालबहादूर शास्त्री नाहीत गुलजारीलाल नंदा नाहीत इंद्रकुमार गुजरल नाईक मोरारजी देसाई नाईक एकट्याच पंतप्रधान मोरारजी नरेंद्र मोदी आहेत काय तुम्ही नरेंद्र मोदीची सुपारी घेतली ले, व्यक्तीची सुपारी घेतली की भारताच्या पंतप्रधान पदाची जाहिरात करतात मला उत्तर द्या ऍज अ सरकारी ऑफिसर नाही तुमची मी कंप्लेंट करेन मी दिसायला तुम्हाला फाटका मानस वाटवायचा ता असेल आज आज तारखेला आलेले आलेल्या रथाची रथ आडवा पाणी तिच्या मध्ये आणि तुम्ही रथ उत्तर द्या नोडल <laughs> अधिकारी नरेंद्र मोदी नरेंद्र मोदी नावाच्या व्यक्ती सरकारचा कि हा रथ पंतप्रधान भारताचा उत्तर द्या दोन <laughs> मिनिटं सांगतो <नुकाए> परत दुसरे प्रश्न <वागा। laughs> आहेत माझे म्हणून आम्हाला जे

भारत <said> सरकारच सर आहे भारत आहे पण त्याच्यावर नाव मोदी आहे विषय कसा बाकीची आम्हाला काय माहिती नाही आम्हाला बिडू साहेबांची नेमणूक आहे त्याप्रमाणे आम्ही हजर आहे तुम्हाला प्रश्न मांडायचे असेल बिडू साहेबांकडे मांडा ते आधीच कलेक्टरचे आहेत त्यांच्याकडे तुम्हाला उत्तर मिळतं ठीक आहे म्हणजे एवढं आम्हाला कळलं की आम्ही सरकार आणि दुसरा एक महत्वाचा कुठल्याही शासकीय आमच्या मनात आकच नाही आम्ही त्यांच्या आकाशापोटी त्यांना प्रश्न विचारत नाही आम्ही एज एन राज्य व्यवस्था म्हणून आम्ही प्रखर आंबेडकरवादी आहोत बाबासाहेबांनी आम्हाला राईट्स ऑफ फंडामेंटल दिलेले आहेत घटना दत्त मूलभूत अधिकार बोलण्याचा अधिकार भांडण्याचा अधिकार लढाई करण्याचा अधिकार जेवण्याचा अधिकार शिक्षण घेण्याचा अधिकार नोकरी करण्याचा अधिकार सगळे अधिकार बाबासाहेबांनी दिले आहेत त्याला बोलतो राईट्स ऑफ फंडामेंटल घटना जप्त मूलभूत अधिकार त्यामुळं कुठल्याही सरकारी अधिकाऱ्याचा आम्ही निषेध पण करत नाही त्यांचा अपमान पण करत नाही फक्त आम्हाला ही व्यक्ती पूजा आम्हाला या गोष्टीचा आम्ही निषेध करतोय कुठल्या तरी सरकारी ऑफिसरनी अशा कुठल्या तरी व्यक्तिमहात्म्याकडे वाहत जाऊ नये एवढीच असती बघ तुम्हाला विनंती आहे बघ एवढं